कहानी का शीर्षक है स्वावलंबन। बात बहुत पुरानी है। बंगाल के एक छोटे से स्टेशन पर एक रेलगाड़ी आकर रुकी। गाड़ी में से एक आधुनिक नौजवान लड़का उतरा। लड़के के पास एक छोटा सा संदूक था। स्टेशन पर उतरते ही लड़के ने कुली को आवाज देना शुरू कर दिया, कुली, कुली। वह एक छोटा सा स्टेशन था जहां पर ज्यादा लोग उतरते नहीं थे, इसलिए वहां उस स्टेशन पर कुली नहीं थे। स्टेशन पर कुली ना देखकर लड़का परेशान हो गया। इतने में एक अधेड़ उम्र का आदमी धोती कुर्ता पहने हुए उसके पास आया। लड़के ने उसे ही कुली समझा और उसे सामान उठाने के लिए कहा। धोती कुर्ता पहने
गोष्टीवरून तुम्हाला काय कळालं बरं? कोण सांगेल मला? काय सांगितलं या गोष्टीमध्ये? कोण सांगते? हा, बोल.
या गोष्टीवरून असं समजलं, काम स्वतःच केलं तर आपला देश पुढे जाईल.
प्रसंगावरून तुम्हाला तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनामध्ये एखादा प्रसंग असा आठवतोय का की माझ्या जोडीला सुद्धा असाच प्रसंग काही घडलेला आहे? कोणाला असं काही आठवतं? सांग बरं.
गेल्या वर्षी आमच्या शाळेमध्ये डान्स स्पर्धा होत्या, तर मी त्याच्यामध्ये भाग घेतलेला होता. ड्रेस फिटिंग करण्यासाठी मी माझ्या बहिणीकडे ड्रेस दिला. बहिणीने टेलरकडे दिला. टेलरनी माझ्या बहिणीच्या मापाचे फिटिंग केले आणि तो ड्रेस मला आलाच नाही. तर मला नाही. त्यापुढे मी ठरवले की आतापासून माझं काम मीच करणार.
थांबा हां. हां.
तू सांगशील तुझ्या आयुष्यामध्ये असं काही घडलेलं का, जसं तिने सांगितलं तिच्या आयुष्यातला प्रसंग?
माझ्या शिक्षकाने एकदा आम्हाला गृहपाठ दिला. मग मला कंटाळा आला म्हणून मी माझ्या मैत्रिणीकडे गृहपाठ करायला दिला. माझ्या मैत्रिणीने सांगितले की हो, मी तुझा गृहपाठ करून देईन. तर दुसऱ्या दिवशी आले आणि मी तिला विचारलं की माझा गृहपाठ केलास का? तिने सांगितलं नाही आणि मॅडमने मला शिक्षा दिली. मग मी तेव्हापासून ठरवलं की आता मी कुणाच्या भरोश्यावर राहणार नाही.